नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज आपण जनावरांना, दुधाळ जनावरांना खाद्य कशा प्रकारे द्यायचं, खाद्य म्हणजे चारा, पशुखाद्य आणि पाणी हे कशा प्रकारे दिलं म्हणजे आपल्या जनावरांचं दुधात नक्कीच वाढ होईल हे आज आपण बघणार आहोत. जर आपण सांगितल्याप्रमाणे जर पशुखाद्य आणि चाराचं व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच आपल्या दूध उत्पादनात वाढ होईल असं मी खात्रीशीर सांगू शकतो. तर सर्वप्रथम आपण ज्यावेळेस सकाळी गोठ्यामध्ये जातो त्यावेळेस गेल्याबरोबर जनावरांना सर्वप्रथम सुका चारा द्यायचा. सुका चारा का द्यायचा तर सुक्या चारामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते आणि फायबर हे पचनाचे काम करते आणि त्यामध्ये त्यामुळे जनावरांच्या पोट तोंडामध्ये लाळ तयार होऊन ती पोटामध्ये जाते. ही या लाळमध्ये या लाळेमध्ये सोडियम बायकार्बोनेट चे प्रमाण असते, त्यामुळे जनावरांना ऍसिडिटी होऊ देत नाही. त्यामुळे आपण सर्वप्रथम गोठ्यात गेल्याबरोबर गोठा साफ करण्या अगोदर जनावरांना सुका किंवा कोरडा चारा जो आपण एका टायमाला देतो तो तेवढा पूर्ण सकाळी देऊन टाकायचा. त्यानंतर गोठा साफ साफ साफसफाई करून घ्यायचा. साफसफाई केल्यानंतर ज्यावेळेस आपण दूध काढायला बसणार किंवा धारा काढायला बसणार त्यावेळेस जनावरांसमोर तोपर्यंत जनावरांच्या समोरील सुका चारा पूर्ण त्यांनी खाऊन घेतलेला असतो. त्यानंतर धारा काढायला बसण्यापूर्वी जनावरांना पशुखाद्य म्हणजेच आपण जे काय भरड धान्य, पेंड वगैरे देतो ते द्यायचं आणि दूध काढायचं. दूध काढल्यानंतर दूध काढून झालं की जनावरांना जो हिरवा चारा द्यायचा तो हिरवा चारा द्यायचा. या या प्रमाणात जर आपण केलं तर त्यामुळे फायबर भरपूर प्रमाणात गेल्यामुळे पोटामध्ये गेल्यामुळे जनावरांची पचनक्रिया नक्कीच सुधारते आणि डायजेशन व्यवस्थित झाल्यामुळे डायजेशन व्यवस्थित झाल्यामुळे पशुखाद्य आणि जो हिरवा चारामुळे जो ऍसिड तयार होतो पोटामध्ये त्या ऍसिडचं प्रमाण कमी होऊन जातं, त्यामुळे जनावरांना ऍसिडिटी होत नाही. आणि त्यानंतर हिरवा चारा खाऊन झाल्यानंतर गव्हाण पूर्णपणे रिकामी करून घ्यावी आणि त्यामध्ये पाणी भरून ठेवावे आणि तिथून निघून जावे, गोठ्यातून बाहेर पडावे. नंतर परत संध्याकाळी चार वाजता गोठ्यामध्ये जावे. गोठ्यामध्ये गेल्यानंतर परत हीच क्रिया परत करायची. अगोदर सुका चारा टाकायचा, गोठ्याची साफसफाई करायची, शेणपाणी करायचं. नंतर दूध धारा काढ काढते वेळेस पशुखाद्य द्यायचं. पशुखाद्य म्हणजेच भरड धान्य, ढेप वगैरे पेंड काय जे असेल ते द्यायचं. त्यानंतर हिरवा चारा द्यायचा आणि हिरवा चारा खाऊन झाल्यानंतर परत गव्हाणीमध्ये पाणी भरून ठेवायचं, जेणेकरून सकाळी सकाळी ही क्रिया केल्यानंतर दिवसभर जनावर आराम करते आणि व्यवस्थित रवंथ करते. त्यामुळे ज्या जेवढं रवंथ करेल भरपूर प्रमाणामध्ये रवंथ करते, त्यांना वेळ भरपूर प्रमाणात मिळतो, शांत बसते. शांत बसून रवंथ केल्यामुळे नक्कीच दुधामध्ये वाढ होते. हे करून बघा, शंभर टक्के आपल्या दूध उत्पादनात वाढ होईल, जेणेकरून आपला फायदाच होईल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या पशुपालक मित्र परिवाराला नक्की शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब आणि शेअर करायला सांगा. तसेच लाईक करा आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.